संभाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. शिवराय आणि सईबाई आईसाहेब यांचे थोरले चिरंजीव. शिवराज्याभिषेकाच्या वेळी घोषित झालेले स्वराज्याचे उत्तराधिकारी युवराज. कर्तृत्व आणि पराक्रम याचा वारसा त्यांना रक्तातून चालत आलेला. छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी झाला होता. शिवरायांचे स्वराज्याचे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी संभाजीराजे महाराजांच्या मृत्यूनंतर नऊ महिन्यांनी छत्रपतीच्या गादीवर विराजमान झाले होते. रायगडावर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. या दिवसाच्या निमित्ताने आपण संभाजीराजे यांच्याविषयी माहिती घेऊया. संभाजीराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. वयाच्या दुसऱ्या वर्षीच संभाजी यांच्या मातोश्रीचे निधन झाले. सईबाईच्या आकस्मिक निधनामुळे शंभूराजे लहानपणीच पोरके झाले. सईबाईच्या निधनानंतर जिजाऊंनी संभाजी महाराजांच्या पालनपोषणाकडे लक्ष दिले. पुढे सोयराबाईंनी सुद्धा संभाजीराजांचा सांभाळ केल्याचे इतिहासामध्ये सांगितले जाते. रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू लहानपणापासूनच त्यांना मिळाले होते. मोगल दरबारातील घडामोडी आणि राजकारण त्यांना लहान वयातच समजले होते. संभाजीराजांनी वयाच्या नवव्या वर्षीच पाच हजारांची मनसबदारी मिळवली होती. संभाजी महाराज केवळ नऊ वर्षाचे असताना शिवरायांनी त्यांना आग्रा येथे नेले होते. शिवरायांची आग्र्यातील ऐतिहासिक सुटका झाल्यानंतर संभाजी महाराज एकटे आग्र्याहून संकटांचा सामना करत परतले होते. शिवरायांनी संभाजीला लहान वयातच मोहिमांवर नेत असल्याने त्यांना लढ्यांचा अनुभव आला होता. वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी शंभूराजांना काव्य लिखाणाची आवड लागली. याच काळात ते संस्कृत भाषेतील पंडित बनले. वयाच्या अठराव्या वर्षी ते युवराज बनले होते तर वयाच्या तेविसाव्या वर्षी ते छत्रपती बनले. पुढे मोठ्या प्रमाणावर सैन्य आणि लवाजमा असूनही शंभूराजे औरंगजेबाच्या हाती लागत नव्हते. पण काही फितुरांनी दगा दिला आणि महाराजांना कैद झाली. कदाचित महाराजांसमोर अशा प्रकारे फितुरांचे आव्हान नसते तर महाराज कधीच औरंगजेबाच्या तावडीत सापडले नसते. पण पुन्हा एकदा फितुरांनी स्वराज्याच्या पाठीत खंजीर खुपसला आणि संभाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीत सापडले. त्याच्या मनात संभाजी महाराजांविषयी एवढा राग होता की त्याने महाराजांना वेदना देऊन देऊन ठार करायचे असे ठरवले. संभाजी महाराजांना ठार मारले व पुण्याजवळील तुळापूर वढू बुद्रुक येथे त्यांचा मृतदेह फेकून दिला.
अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने.